अरे काय ना ना, तुमच्या आळपण्याला सांगा जरा, फार इज्जत घालणं लावली ते ना.
काऊन रे, काय झालं?
भावी उपसरपंच.
आणि मग हायच तो बाई उपसरपंच.
अरे पण असं भावी उपसरपंचाचं कोणी बॅनर लावतं का?
अरे लावला असेल लेकरांना हौशेपोटी. आता त्याची माय सरपंच होईल, तो उपसरपंच होईल. महिला राखीव असल्यामुळं. आता पुरुष असतं तर मीच सरपंच झालो नसतो का?
अरे बाप, म्हणजे तुम्ही पुरुष प्लॅनिंग करून टाकलं कोण? त्याची माय सरपंच, ते उपसरपंच, तुम्ही दूध डेअरीचे चेअरमन, त्या आबा सातपुते सारखंच तुम्ही पुरत कपच्यात घेणार आहे कोण?
आणि मग त्याची तर तयारी चालू आहे सगळी.
अरे पण त्या तयारीमध्ये लोक हसू राहिले ना तुमच्या वय.
काहून, काय झालं?
अरे त्या तुमच्या जांभल्या पोरानं काय बॅनर लावले, उपसरपंच ऑफ सुदामराव शेळके. अरे त्याला इंग्लिश फिंग्लिश शिकवा जरा, पार कार्यक्रम करून टाकीन राव तुमचं ते नाना.
काही करीत नाही रे ते.
बरं जाऊ द्या, चुकीचे बॅनर लावले तर लावले, पण पार त्या आबा सातपुतेच्या घराच्या पुढं नेऊन लावले. त्याच्या पोरं बारीक चिमटी ते नेला.
आबा सातपुतेच्या पोरात दम नाही आपल्या युवराजला हात लावायचा. तसं असतं ना, आता लोकच बोकळून काढलं असतं त्यानं त्याला.
गॅन दोन चार बाळ्या बोकळ, फक्त तुमच्या लोक येऊ द्यायला नाही त्यांना.
काय म्हणला?
काही नाही, मग आता काय, तुमची सगळी तयारी झाली म्हणल्यावर आपलं काम होतं सांगायचं, बाबा चुकलं काही तर. पण तुम्ही काय, तुम्ही म्हणता ते बरोबरच आहे. ठीक आहे, मग आले गेले निवडून तर या गुलालाच्या दुकानावर गुलाल न्यायला.
अरे नुसतं गुलाल गुलाल काय करायला, किती दिवसापासून फटाक्याचं बी दुकान टाकतो.
माझ्या बिडवा घेतला दिवसापासून होतं फटाक्याचं दुकान टाकायचं, पण आपल्या गावात काड्या लावणारे लोक आहे, त्याच्यामुळे नको रे बाबा.